मैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta Kadam. एक काळ असा होता की जेव्हा सगळेच्या सगळे लोक Bjp कडे जायला लागलेले होते. काँग्रेसमधनं अनेक लोक, वेगवेगळ्या पक्षातनं लोक Bjp कडे जात होते. काही वेळेला जबरदस्तीने ओढून आणले जात होते आणि जास्तीत जास्त वेळा आपल्या सगळ्यांना माहिती आहे ईडी सी बी आयच्या धाकामुळेच अनेक नेते जे आहेत ते भाजपने आपल्याकडे घेतलेले होते. हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये झालेलं फोडाफोडीचं राजकारण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि आता Suryakanta tai patil म्हणून ज्या एक Sharad pawar गटाच्या खूप मोठ्या फायर ब्रँड नेत्या म्हणून ज्यांचं नाव गाजलेलं होतं, त्या गेले दहा वर्ष भाजपसोबत होत्या, भाजपमध्ये होत्या आणि आता त्यांनी भाजप हा पक्ष सोडला आहे. परवाच्या दिवशीच त्यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये त्यांनी आजच जे आहे ते प्रवेश घेतलेला आहे. आज प्रेस कॉन्फरन्स पण झाली आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये Sharad pawar, Suryakanta tai patil हे बसलेले होते आणि Suryakanta tai patil या सांगत होत्या की मी आता परत आलेली आहे, माझं मूळ घर हेच आहे आणि त्यामुळे आता मला इथे येऊन आनंद होत आहे आणि आता इथून पुढे चांगलं काम करायचं असं बरंच त्या म्हणलेल्या आहेत. तर या Suryakanta tai patil कोण आहेत आणि त्यांचा काय प्रवास होता आहे थोडक्यात आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. तर Suryakanta tai patil ह्या दहा वर्षाच्या आधी खूपच जास्त राजकारणामध्ये ॲक्टिव्ह होत्या, त्यांचं नाव सतत येत असायचं, पण गेले दहा वर्ष त्या ॲक्टिव्ह दिसल्या नाही, सक्रिय राजकारणामध्ये दिसल्या नाही, त्यांचं नावही फारसं चर्चेत नसायचं. याचं कारण म्हणजे दहा वर्षापूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतलेला होता. आधी त्या Sharad pawar यांच्यासोबत होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत्या, तर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपसोबत त्या गेले दहा वर्ष होत्या. खरं म्हणजे मी पण नांदेड जिल्ह्याचीच आहे आणि Suryakanta tai patil आमच्या मतदारसंघातून खासदार राहिलेले आहेत. Suryakanta tai patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केला हा जबरदस्तीने केलेला आहे. त्यांच्यावर जे आरोप होते चुकीचे आरोप होते किंवा त्यांच्यासोबतच्या काही लोकांवर आरोप होते आणि ते त्यांच्याकडे वळवलं गेलं म्हणून त्यांना तिकडे प्रवेश करावा लागला, अशाही चर्चा मी ऐकलेल्या आहेत. त्या कितपत खऱ्या खोट्या मला माहीत नाही, पण एक मात्र निश्चित आहे की Suryakanta tai patil यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा हे जाणवत होतं की हा जो काही प्रवेश आहे हा खूपच नॅचरल किंवा स्वतःला वाटतं आहे, गेलंच पाहिजे या जाणीवेतनं ते झालेलं आहे असं नव्हतं वाटत. सगळ्यांना हेच कळत होतं की हे कुठेतरी जबरदस्ती झालेलं आहे. पण ते काही असो, दहा वर्षानंतर आज त्यांना हे कळलं की आपण Sharad pawar यांच्यासोबतच राहायला पाहिजे, त्यांच्यासोबतच काम करायला पाहिजे. त्यामुळे आता त्यांनी भाजप सोडून इकडे प्रवेश केलेला आहे आणि आज त्यांचं जे भाषण मी ऐकलं त्याच्यामध्ये त्या खूप बोलल्या की ते मला वडिलांसारखे आहेत आणि इथून पुढे Sharad pawar जे काम देतील ते मला सगळं पक्षाचं काम करायचं आहे असं त्या म्हणालेल्या आहेत. आणि त्या आत्ताच म्हणतायत असं नाही, इव्हन जेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश घेतला होता तेव्हा सुद्धा त्यांनी जे काही त्याच्यानंतरही त्यांचं जे काही बोलणं यायचं ते Sharad pawar यांच्याबद्दल कायम पॉझिटिव्हच असायचं की त्यांच्याकडून मी काय म्हणूया खूप शिकले, त्यांनी मला खूप संधी दिली, त्यांच्याबद्दल कृतज्ञता, या सगळ्या गोष्टी त्यांच्या कायम येत असायची. Suryakanta tai patil या यांचा जन्म जर पाहिला तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जन्म झालेला आहे. हिंगोली आणि नांदेड अशा दोन ज्या मतदारसंघांचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीमध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या सदस्य होत्या त्या, हदगाव विधानसभा क्षेत्रामधून निवडून गेलेले होते एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी या काळामध्ये. त्यानंतर शहाऐंशी ते एक्क्याण्णव या काळामध्ये त्या राज्यसभेमध्ये खासदार होत्या. त्यानंतर एक्क्याण्णव ते नांदेड लोकसभा मतदारसंघामधून दहाव्या लोकसभेमध्ये त्या खासदार म्हणून निवडून गेलेल्या होत्या आणि त्यानंतर अठ्ठ्याण्णव बाराव्या लोकसभेमध्ये परत एकदा खासदार झाल्या आणि त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कोट्यामधून त्यांना खासदार केलं होतं आणि ग्रामीण विकास मंत्रालयामध्ये त्या राज्यमंत्री होत्या. तर असं आपल्याला पाहि पाहता येतंय की विधानसभेमध्ये होत्या, त्यानंतर राज्यसभा सदस्य, लोकसभा सदस्य, लोकसभा सदस्य आणि मंत्री. तर असं चार वेळा जे आहे ते पाच वेळा आपण म्हणूया ही व्यक्ती. तर अशा प्रकारे यांनी जवळपास पाच वेळा म्हणजे चार वेळा खासदारकीचं खासदार होत्या आणि त्या एक वेळा त्या विधानसभेच्या सदस्य होत्या. तर इतकं कारकीर्द जी आहे ती गाजवलेली आहे, इतकं काम केलेलं आहे आणि अशी व्यक्ती दहा वर्ष ही जेव्हा Bjp मध्ये होते तेव्हा काहीही केलं नाही. अनेक जे कार्यकर्त्यांमध्ये बोलणं मी ऐकलेलं आहे किंवा ऐकायला मिळतं ते म्हणजे असं की त्यांना भाजपमध्ये गेल्याच्या नंतर जे आहे ते फारसा रिस्पेक्ट मिळाला नाही किंवा काही ठोस अशी कामगिरी किंवा ठोस असं एखादं पद मिळालं नाही आणि त्यामुळे त्यांनी तिथे काही काम करायला त्यांना वाव नव्हता आणि म्हणून मे बी त्या नाराज असतील आणि हेही खरंच आहे. आणि मला असं वाटतं की हे खूपच पॉझिटिव्ह गोष्ट आहे महाविकास आघाडीसाठी. आणि अर्थातच मला असं वाटतं Suryakanta tai patil यांना हेही कळलेलं आहे की मोदींची हवा किंवा भाजपची हवा ही ढूस झालेली आहे, पण महाराष्ट्रामध्ये मोदी यांना किंवा भाजपला कोणीही विचारणार नाही आहे. महाराष्ट्रासाठी तर येता काळ हा महाविकास आघाडीसाठीचा पॉझिटिव्ह काळ आहे. महायुतीमध्ये जे जे असतील, महायुतीच्या सोबत जे लोक असतील त्यांना महाराष्ट्रामध्ये फारसं काही मिळणार नाही आहे. हे स्पष्टच दिसत आहे की येणारी विधानसभा जी निवडणूक आहे या विधानसभेमध्ये महाविकास आघाडी जिंकून येणार आहे आणि हे सगळ्यांना कळायला लागलेलं आहे. त्यामुळे आता उलटा प्रवास सुरू झालेला आहे. भाजपमधून जे इकडून गेलेले लोक होते ते इकडे यायला लागलेले आहेत. अर्थात असं येणं जाणं याला मी फारसं प्रमोट करत नाही. जर त्यांचा हेतू चांगला असेल तर त्यांनी यावं. आणि खरं म्हणजे कुठल्या पक्षात कोणी असावं हा ज्यांचा त्यांचा चॉईस आहे. आपल्या संविधानाने आपल्याला तो हक्क दिलेला आहे. अगदीच मी हे म्हणत नाही की भाजपमध्ये तुम्ही राहू नका किंवा महायुतीमध्ये राहू नका. ज्यांना जी विचारसरणी पटते त्यांनी त्या विचारसरणीच्या सोबत राहावं, काहीही हरकत नाही आहे. जनता ठरवेल की तुम्हाला पाळायचं की तुम्हाला ठेवायचं, हा मुद्दा आहे. आणि खरं तर आपण सगळ्यांनी साधा एक बेसिक विचार आहे की कॉन्स्टिट्युशनल व्हॅल्यूज यांना मानणारे लोक आज कोण आहेत, आज कोण आहे महाराष्ट्रामध्ये की ज्यांनी या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं वाटोळं केलेलं आहे, फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे, असे कोण लोक आहे आणि अशा लोकांसोबत राहणाऱ्या लोकांची काय विचारधारा असेल हाही प्रश्न मला पडतो आणि सामान्य जनतेलाही पडतो. लोकांना बिलकुल आवडलेलं नाही आहे गद्दारी करणं, लोकांना भाजपसोबत जाणं, मोदी मोदी करणं, व्यक्तिकेंद्री राजकारण करणं हे आवडलेलं नाही आहे. आणि मला असं वाटतं की हे जितक्या लवकर तिकडे गेलेल्या लोकांना कळेल तितकं फायद्याचं राहील. येता काळ हा संविधानाचा आहे, येता काळ हा लोकशाहीचा आहे, येता काळ हा खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या लोकांचा असेल. आणि जर काम करणारे लोक नाही आले तर आपण आहोतच बोलण्यासाठी, ते करण्यासाठी. तर मला असं वाटतं की Suryakanta tai पाटिल यांनी भाजपमधनं राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये प्रवेश करणं, परत तिकडे जाणं ही एक खूपच पॉझिटिव्ह गोष्ट आहे नांदेड हिंगोली मतदारसंघासाठी. या मतदारसंघामध्ये अशोक चव्हाण Bjp मध्ये गेल्यापासून जे आहे ती एक पोकळी निर्माण झाली होती, ती आता मला असं वाटतं की भरून निघेल. आणि एक खूपच जुना आणि जाणता नेता जो आहे तो या आणि अशा एखाद्या जुन्या जाणत्या नेत्याची हिंगोली नांदेडमधल्या लोकांना खरोखर गरज होती. नांदेड आणि हिंगोली मतदारसंघामध्ये आहेत नेते, पण इकडे असणारे अशोक चव्हाण सुद्धा तिकडे गेले आणि त्यानंतर अनेक मोठे नेते तिकडे गेलेले आहेत, भाजपसोबत गेलेले आहेत. हे इथल्या जनतेला आवडलेलं नाही आहे आणि त्यामुळे आपण म्हणूया की एक जाणकार व्यक्ती, अनुभवी व्यक्ती आज परत एकदा महाविकास आघाडीसोबत मराठवाड्यातली आलेली आहे. ही गोष्ट मतदारांना नक्कीच आवडेल. आणि त्यांचा जर हेतू या इथल्या संविधानाचं रक्षण करणं, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं रक्षण करणं, मराठी माणसाच्या हितांचं रक्षण करणं हा जर हेतू असेल, तो प्युअर असेल, तर तशा सगळ्या लोकांनी मला असं वाटतं की परत विचार करायला पाहिजे आणि महाविकास आघाडीकडे यायला पाहिजे. कारण की यावेळेला विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे आणि त्याच्यासाठीच आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तर Suryakanta tai पाटिल यांच्या या प्रवाशाने प्रवास इकडे करण्याने, प्रवेश इकडे करण्याने तुम्हाला नेमकं काय वाटतंय, कसं वाटतंय कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि नांदेड, हिंगोली, हदगाव या मतदारसंघामध्ये तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you so much.